माधवनगर येथील एका सोशल मीडिया ग्रुपवर दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारा मजकूर टाकण्यात आलाय. याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यात तक्रार झाली असून ग्रुप ॲडमिन राजेश सीताराम आवटी, राहणार रविवार पेठ, माधवनगर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत सनोबर दाऊद खान, वय 46, राहणार सोमवार पेठ, माधवनगर यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली. पोलिसांनी याबाबतची दिलेली अधिकची माहिती अशी की, आपलं माधवनगर या नावाचं व्हॉट्सअप ग्रुप असून त्याचा ग्रुप ॲडमिन राजेश आवटी होता. त्याने 15 नोव्हेंबर रोजी त्याच्याऐवजी दुसऱ्याला ग्रुप ॲडमिन केलं. त्याआधी आवटी यांनी 14 नोव्हेंबर रोजी रात्री 8:15 वाजण्याच्या दरम्यान हिंदू मुस्लिम या दोन समाजात तेढ निर्माण करणारा मजकूर व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर केलाय. यावर फिर्यादीने राजू आवटी यांच्याशी संपर्क केला, मात्र आवटी यांच्याशी संपर्क झाला नाही. गावातील इतर ग्रुप सदस्यांनी संपर्क करून आक्षेपार्ह मजकुराबाबत माहिती दिली. त्यानंतर संजयनगर पोलिसात राजेश आवटी याच्या विरुद्ध फिर्यादी यांनी तक्रार दाखल केली. या फिर्यादीनुसार पोलिसांनी आवटी विरोधात शनिवारी रात्री उशिरा गुन्हा दाखल केलाय.